बटाट्याच्या भाजीसाठी इथे एक कांदा कापून घेतलेला आहे आणि या कांद्यालाच मोड आले होते, त्याची ही पात आहे. टोमॅटो, कढीपत्ता, मिरच्या 5-6 आणि थोडीशी कोथिंबीर आणि 1.5 चमचा आपल्या आले लसूणची पेस्ट आणि बटाटे आहेत ते कुकरमध्ये आपण उकडून घेतलेले आहेत. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि 2 चमचे तेल घातलेले आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई, पाव चमचा जिरं आणि 2 पिंच हिंग आणि एक कांदा, किती पात, आले लसूणची पेस्ट 1 चमच, कढीपत्ता, मिरची आणि टोमॅटो. काही सेकंदच असं आपल्याला परतून घ्यायचंय, जास्त शिजवायचं नाहीये. बटाट्यात थोडंसं मीठ घालायचं आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे भाजीला चांगलं चांगलं मीठ लागतं. आणि कांद्याला पाहिजे तेवढं आपण कांद्याला मीठ घालायचं. पाव चमच हळद आणि 1 चमचा मॅगी मसाला, चमच धना जिरा पावडर आणि त्याच्यामध्ये आपला बटाटा चांगलं मिक्स करून घ्यायची आणि एक वाफ काढून घ्यायची. आपली भाजी तयार. वरून कोथिंबीर घालायची. तुम्ही जर अशी भाजी बनवलीत ना तर ही तुम्ही डोशाबरोबर पण खाऊ शकता.